सकते हैं। समय से पहले मानसून के आने से लोग हैरान हैं। हालांकि बारिश ने लोगों को
जय जिजाऊ, जय शिवराय.
मगर कई जगह बन के बरसी।
महाराष्ट्र राज्यामध्ये लोकशाही मराठी पत्रकार संघाच्या वतीने
पहले आना क्या चिंताजनक
अन्याय अत्याचार निवारण जनहित समिती महाराष्ट्र राज्य, स्वाभिमानी सेना यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच मराठा सेवा संघ, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड, मासाहेब जिजाऊ ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने एक जुलै एक जून रोजी नाशिक येथे भव्य पत्रकार महासंमेलन आणि पत्रकार जोडो अभियान, सदस्य नोंदणी अभियान या निमित्ताने आम्ही सर्व संघटना, सर्व सद संस्था यांच्या माध्यमातून कार्यक्रम आयोजित केलेला आहेत आणि त्या निमित्ताने राज्यस्तरीय समाज गौरव पुरस्कार आम्ही देणार आहोत.
क्यों आ गया मानसून? कर रहा है मानसून? जिन इलाकों में
आज रोजी आम्ही आमचे गुरुवर्य, आमचे दैवत मान्य श्री साहेबरावजी मोहनराव पाटील औताडे अण्णा, माजी पंचायत समिती
क्या ये ग्लोबल क्या वजह है कि इस बार बहुत व्यापक तरीके से मानसून
विद्यमान खरेदी विक्री संघाचे चेअरमन, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
सकते हैं। मानसून केरल का
गेल्या पंचवीस वर्षापासून अण्णा साहेबांनी आमच्या संघटनेला, संस्थेला सर्व तोपरी विशेष मदत म्हणून सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या न्याय हक्कासाठी लढण्याकरिता एक आमच्या पाठीवर हात ठेवून त्यांनी स्वाभिमानी तत्वाप्रमाणे आम्हाला एक शिकवण दिलेली आहे.
है ट्वेंटी पहुंचा था और आज डिस्चार्ज की जिस तरह
त्याचप्रमाणे आज रोजी आम्ही निमंत्रण देण्यासाठी आणि सदिच्छा भेट घेण्यासाठी अण्णासाहेबांच्या येथे या ठिकाणी आलेलो आहोत.
बहुत ज़्यादा क्यों पहुंचा
अण्णासाहेबांचे एकच धोरण आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा, मानवतेचा धर्म हाच स्वाभिमानी संदेश सर्वतोपरी गोरगरिबांना देत असतात.
नहीं तो जेट
हेच सर्व उद्दिष्ट संघटनेनी आपल्या डोळ्यासमोर ठेवून काम चालू केलेले आहे. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे इवलेशे रोपटे लाविले द्वारी, त्याचा वेलू गेलाय गगनावरी, या तत्वाप्रमाणे लोकशाही मराठी पत्रकार संघ, मासाहेब जिजाऊ ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेड, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड, स्वाभिमानी सेना आणि लोकशाही मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा एक जून रोजी जो पत्रकारांचा संमेलन, मोठा एक महा अधिवेशन नाशिक येथे होणार आहे, तरी या निमित्ताने अण्णांची देखील आज महाराष्ट्र राज्य कोअर कमिटी सदस्य आणि प्रमुख सल्लागार म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे.
में होगा में
तीच मीटिंग आज गंगापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्या मीटिंगमध्ये गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट माजी आमदार अण्णासाहेब माने पाटील, नाम कन्नडचे माजी आमदार नामदेवराव पवार, पंजाबराव वडजे पाटील, हाजी अब्दुल लतीफ पटेल, मुसा खान हे सर्व लोक उपस्थित होते.
एक स्पेल स्पेल आता है,
त्याच धर्तीवर अण्णांच्या बिझी शेड्यूलमुळे, कामा लग्न कार्याच्या धावपळीमुळे आज अण्णांना आम्ही भेटण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो. आमचा देखील अण्णासाहेब आणि त्यांच्या मित्रपरिवाराने एक छोटेखानी सत्कार केला. तसेच मी संस्था आणि संघटना या पाचही संघटनेच्या वतीने त्रिवार त्रिवार अण्णा तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी सतत राहो ही आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
और